आपल्याकडे हे आहे ना सर,
हा हा हा
मी अगदीच कोरं वाचीन कारण मला माहीतच
चिठ्ठी तिला ठेवू द्या.
हा हा
हा, चालेल चालेल चालेल.
नाही आहे ना. It's better. हे पण पकड.
थांब थांब, तिला आधी उघडू पण दे तिला आधी फ्रेम तिला आधी उघडू दे, तिला गिफ्ट उघडू दे तिला.
पकडूया. हो, हे पण. हा, तेच मी वाचते, मी वाचते.
हा हा
हे बघ, जर तुला हे आवडलं तर ते माझ्याकडून आहे, जर नाही आवडलं तर ते चिन्मयकडून आहे.
तिच्या बाजूलाच उभी राहा ना ताई.
सुचित्रा, आणि सुचित्रा वाचताना
ठीक आहे.
ताई, तिच्या बाजूलाच उभी राहा.
सांगून रेकॉर्ड करते, प्रियाने लिहिल्याचं आधी मेन्शन कर.
म्हणजे मी माझा थॉट आहे, लिहिलंय चिन्मयने.
हा हा
नाही नाही.
खुर्ची देऊ का इकडे पुढे?
ठीक आहे.
म्हणजे आवडलं तर असं समज की माझ्याकडून आहे.
मोनिका जवळ ये. बरं, हे लिहिलेलं आहे प्रियाने. प्रियाच्या सगळ्या भावना आहेत या, बरोबर?
प्रियानी कोणाच्या तरी वतीने लिहिलं.
वतीने लिहिलेलं आहे. हा, प्रियानी वतीने लिहिलेलं आहे.
कोणाच्या तरी वतीने लिहिले.
ते आता त्याच्यात कळेल तुला.
गुड्डी, ओळखलं का मला? अगं मी विजया, तुझी प्रेमळ आई. गुड्डी, खूप दिवस भेट नाही झाली ना आपली, म्हणून विचारलं ओळखलं का? आता तू म्हणशील इतक्या दिवसांनी अचानक कशी काय आठवण झाली ग? तर पत्राच कारण की माझी गुड्डी आता लहान, अल्लड, सतत मस्ती करणारी गुड्डी राहिली नाहीये. आता माझ्या गुड्डीच्या आयुष्यात एक गोड गुड्डी <laughs> किंवा गुड्डा येणार आहे. मी तिथे नसले तरी असं समजू नकोस की मी बघत नाहीये. माझं व्यवस्थित लक्ष आहे तुझ्यावरती. खूप कौतुक वाटतं तुझं. तुझ्या हिमतीवरती बराच मोठा डोलारा उभा केलायस तू. मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या घेतल्या आहेस आणि एकदम हिमतीनं त्या पार पाडतीयस. अगदी माझी पोरगी शोभतेस. पण अगदी माझे सगळेच गुण घेतले पाहिजेत असा काही नियम नाहीये. जर हट्टीपणा कमी करशील तर बरं होईल. <laughs> सतत कॉफी पिणं, मॅगी खाणं, बाहेरचं खाणं हे अजिबात बरोबर नाहीये. आत्ता मी तिथे असते तर फक्त डोळे वटारून बघितलं असतं, मग नसती केली हिंमत काही अरबट चरबट खाण्याची. आणि काय गं, डॉक्टरांनी पण सांगितलंय ना आराम करायला, तरीसुद्धा घरातली ढीगभर कामं कशाला करतेस? चार लोक सल्ले देतात, त्यातले प्रेमाचे सल्ले आणि फायद्याचे सल्ले ऐकायला शिक जरा. आता तू म्हणशील अजून पण तू मला ओरडतीयस, पण जीवाभावाच्या माणसांवरती हक्क गाजवण्याची माझी हीच पद्धत आहे गं. काय करू गुड्डी, तुझी गोड बातमी कळल्यावरती इतकी खुश झाले मी म्हणून सांगू. तुझ्या आणि दीदीच्या बाळंतपणाचे सगळे क्षण असे डोळ्यासमोर आले. मी आणि तुझे पप्पा आम्ही आमच्या परीनं चांगले आईबाबा होण्याचे प्रयत्न केले. कधी जमलं, कधी नाही जमलं, पण तू मात्र यातून शिकलीस. तुझा आणि चिन्मयचा सगळा प्रवास मी बघतेय आणि हे मी नक्की सांगू शकते की तुम्ही दोघेही खूप चांगले आईबाबा होणार आहात. आम्ही केलेल्या चुका तुम्ही करणार नाही याची मला खात्री आहे.
गुड्डी, तसं खूप बोलायचं आहे पण आता इथेच थांबते. आता मी तुझ्याबरोबर तिथे नाही आहे, खरंच सॉरी. पण तुझं बाळ जेव्हा तुझ्या हातात असेल तेव्हा त्याला न विसरता एक गोष्ट सांग, त्याची आजी त्याच्यावरती खूप जास्त प्रेम करते. तुझीच मम्मी. काय सुंदर लिहिलंयस रे.
नाही.
कोणी लिहिलं ग?
नाही, पण हिनी मीला म्हटलं, मी ह्यांनी हे केलं, पण हिनी जे लिहिलं ते पण असंच होतं, खूप छान होतं. म्हणजे तेव्हा पण
Thank you so thank you.
आणि इथे उभी आहे.
हो, इथे आहोत.
हे घडतंय सगळं त्याच्यामुळेच, कारण हे होणार की नाही होणार हे माहीत नव्हतं.
हे हो.
फक्त एक आयडिया होती की असतं डोहाळे जेवण, त्यामुळे मी कधी असं ठरवलं होतं की मला काही डोहाळे जेवण नाही करायचं, मी बारसं नाही करणार, मी काही नाही करणार, कारण की कोणीतरी लागतं असं करणार. माझं लग्नही काही आम्ही असं काही ह्यानी नव्हतं केलेलं, पण हे ती बघतीये म्हणूनच हे सगळं आहे किंवा माझी लक्ष्मी आहे, माझं आहे देव आहे जो कोणीतरी आहे, आणि त्यामुळे हे मे बी तुम्हा सगळ्यांना सुचलं आणि तुम्ही सगळ्यांनी ते केलं आणि exactly हे होणं.
मनापासून केलं. That is more important.
आणि हे माझ्या देखत तरी आत्तापर्यंत इंडस्ट्रीमध्ये कधीच झालेलं नाहीये, म्हणजे मी कुठे बघितलं नाहीये. हे करतोय तर आपली तेच सिरियल का नंबर 1 आहे, तर हे कारण आहे आपण सगळे एकमेकींसाठी आहोत. आणि I don't know, लोकांना हे आर्टिफिशियल वाटू शकतं किंवा काहीही असेल, पण हे आहे इथे आणि त्यामुळेच आपण आहोत आणि त्यामुळेच माझं घडतंय आणि म्हणून मी असोसिएटेड आहे या सिरियल बरोबर.
आहे.
आणि मी ऑलवेज क्षमा आता आहे कुठे I don't know गेली, तिला मी ऑलवेज thank करते की ना तिने मला हे प्रोजेक्ट दिलं. सुचिताताई, तुम्ही सगळ्यांनी हे आणि माणसं आहेत ही एवढी, मला I am really blessed.
खरंय.
आणि माझं बाळ तर त्याच्याहून जास्त ब्लेस्ड, कारण की तुम्ही सगळ्यांनी हे केलंय.
येस, पहिलं बाळ असेल ना.
तर असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आता लवकरात लवकर अशा छान छान गोष्टी व्हाव्यात आणि आपण त्या सगळ्यांनी सगळं सेलिब्रेट करावं असं. आता तर काही झालं तरी आपण दोघी करूया, सगळ्यांचं सगळं करायचं आता इकडे या सेटवर.
नक्की आता.
So thank you so much सगळ्यांना.
Bless you, bless you, bless you. खूपच छान लिहिलंच, मस्त आहे ते. खूप छान.
हो, खूप सुंदर लिहिलं, खूप छान.